आलोय. आता इथून आळंदी किती दगदग आहे, पण मी जर ऐकलं नसतं तर तुम्हाला वाटतं का आजचं kirtan लय चुकाचुकी झालं असतं? तुमचं काय म्हणणं आहे? हेमंत महाराज माझं सांगितलंय, तुमचं तुम्ही पाहून घ्या. ज्याच त्याला माहिती आहे, आपला सातबारा आपल्यालाच माहिती आहे कोणत्या पानावर लिहायचा, उगं कोणी कोणाचं उघडून करायला पाहायचा. हे मी उदाहरण सांगितलं आणि कालचा अनुभव आहे, उद्याचा नाही परवाचा नाही, कधीच आहे. मला ऐकावं लागलं, जावं लागलं. मग आता इथे जिजाबाईने तुकाराम महाराजाकडे हट्ट धरला ना, कशाचा? लग्नाला. आणि तुकाराम महाराज नाहीत म्हणायचे. जिजाबाईने शपथ घातली आणि तुकाराम महाराज लग्नाला, पण हे पोरं मागं लागले होते ना. मग आता तुकाराम महाराज म्हणले एक काम कर, तू भागीरथीला मांडीवर घे, मी मातबाला घेतो. दोन्ही लेकराला असं थापटवलं आणि दोन्ही लेकरं झोपी घातली. कोणी? दोघांनी बी. आणि मग उठले तुकाराम महाराज, हिरा गाळ्यात घातला आणि जिजाबाई तुकोबाराच्या पाठीमागं बाहेर आल्या, बाहेरनं कुलूप लावलं आणि लग्नाच्या दिशेने निघाल्या. माझं उत्तर इथेच आहे, देवाकरता इतकं वेड व्हावं लागतं, त्याच्याशिवाय आनंद भेटू शकत नाही. स्वतःच्या पोटच्या पोराला झोपी घालायचं आणि बाहेरनं कुलूप लावून निघून जायचं, असा भक्त जगात आहे का? तुकाराम महाराज होते ना, तेवढं प्रेम होतं देवावर. आणि बघा असं झालं, हे लग्न मंडपात गेले, सगळ्यांनी विचारलं, पण देव इतका हुशार महाराज, यायला लग्न कपडे नाही म्हणून कुलूप लावून झोपी घातलं. देवानं तोपर्यंत तुकोबारायच्या मेवण्याचं रूप घेतलं. कोणाचं? मेवण्याचं, म्हणजे भागीरथीच्या मामाचं, म्हणजे जिजाबाईचा भाऊ झाला. आणि बाजारातून दोन पिशव्या कपडे घेतले. आता ते काय तुमचे कपडे का? मालक आहे सृष्टीचा, काय काय घेतला असं, अशी पिशवी घेतली. आणि तुकाराम महाराज लग्न लावून यायच्या आत भगवंतानं दार उघडलं आणि मामाच्या रूपात भगवान भागीरथीनं पाहिला ना हाक मारली, मामा. भगवंताचे डोळे भरून आले. भागीरथी भगवंताकडे पाहून रडते मामाच्या रूपातल्या. तेव्हा भगवंताने विचारलं, काय झालं ग? मांडी घातली भगवंतानं, भागीरथीला मांडीवर घेतलं. काय भाग्यवान असेल. मला असं वाटतं भागीरथीसारखं भाग्य, माधबासारखं भाग्य मिळण्याकरता सुद्धा आपल्याला त्यांच्या कुळात जन्माला यावं लागेल. भाग्यवान होते लेकरं. मांडीवर घेतलं आणि भगवंतानं विचारलं, रडायला काय झालं? म्हटले काही नाही, बाबा लग्नाला गेले, आम्ही मागं लागलो, अंगावर फाटलेलं होतं म्हणून बाबांनी नेलं नाही. माधबा बोलतोय, नेलं नाही का मामा, याच्यात नवल नाही, आम्हाला झोपी घातलं आणि बाबानं बाहेरनं कुलूप लावलं, आईन बाबा निघून गेले. भगवंताचे डोळे भरून आले. अरे शपथ नुसती माझी घेतली तर तेवढ्या करता पोटचे पोरं झोपी घातले आणि कुलूप लावलं, असा भक्त जगात होणार नाही. भगवंतानं पेशवीत हात घातला आणि भागीरथीकडे पाहून शब्द वापरला, भागे एवढा मोठा मामा असताना कोणाला काय गरज आहे ग, बघ मी तुझ्याकरता काय आणलं. पिशवीत हात घातला, ड्रेस काढला, हिरे लावलेला ड्रेस भगवंतानं भागीरथीला घातला, माधबाला कपडे घातले, तुकोबारायला कपडे ठेवले, जिजाबाईला साडीन भगवान निघून गेले.
लग्न लावून दोघ जण घरी येतात, घर उघडं दिसलं. तुकाराम महाराज म्हणतात, आवले दाराला कुलूप लावून गेलो होतो, दार उघडं दिसतं, कोण आलत ग? जिजाबाई म्हणतात, तुम्हाला काय काळजी, माझ्या भावाला काळजी. बघा ते माय माऊलीचं शेवटी प्रेम आहे ना महाराज, माझ्या भावाला काळजी. तुकाराम महाराज म्हणतात, बरं तुझ्या भावाला काळजी, पण चावी आपल्या जवळ आहे, बिना चावीचं कुलूप उघडलं कसं? बहीण म्हणते, माझ्या दादाकडे एक चावी ठेवलेली आहे. कशा करता? तुम्हाला त्या लेकरा बाळाची कधी आठवण येते का? तो कधीतरी त्यांना भेटायला येतो ना. बरोबर, ठीक आहे. दारात प्रवेश केला, घरावर लाइटिंग, आतमध्ये प्रकाश. तुकाराम महाराज म्हणतात, आवले आपल्या घरावर प्रकाश दिसतोय. अहो तुमच्या इथं वात येतं दिवा आहे, दिवा येतं वात नाही. माझ्या भावान लाज राखली, त्यानं सगळं केलं. कोणी? शेवटी घरात येईपर्यंत भावाचं ठीक आहे. घरात प्रवेश केला आणि भागीरथी पळत आली. आई तू गेली, मामा आला बघ ना कपडे पाय. तुकाराम महाराजांजवळ भागीरथी गेली, बाबा तुम्ही नेलं नाही पण मामानं बघा ना कसे कपडे घेतले. कपड्याला स्पर्श केल्याबरोबर तुकोबाराच्या लक्षात आलं, हिरे लावलेले कपडे घेण्याचं सामर्थ्य आवले सामान्य भावात नाही. हे कपडे माझ्या पांडुरंगाचे, दुसरं कोणी घेऊ शकत नाही. पाहिले, भागीरथीचे डोळे भरले. जिजाबाईची साडी पाहिल्यावर आनंद झाला. तुकाराम महाराजाचे कपडे पाहिल्यावर महाराजांनी डोक्याला लावले. देवा माझ्या प्रपंचात मी तुला कधी काही मागत नाही, माझ्या लेकराचे फाटलेले कपडे पाहून कुलूप लावून झोपेत टाकून निघून निघालो, पण शपथ घेतली म्हणून जर तू एवढा त्याच्याकरता सगळं करत असेल तर मी तुझ्यासाठी काय करतोय? हा सगळा आनंद माझ्या प्रपंचात जर फुलत असेल तर तो फक्त तुझ्यामुळं फुलतो, बाकी कोणामुळे फुलत नाही. ऐका, एकीकडे प्रपंच दुःखाचा आहे सांगितलं, एकीकडे प्रपंचाचा त्याग केला, एकीकडे तुकाराम महाराजांनी.